सांगते तुला आजी?
अंगल फिरव हाताचा गोल.
आंघळ. अजून काय सांगते?
बाजून अंगल अंगल फिरव.
हा.
अजून अंगल फिरवतात आहे.
चटई.
हा.
काय फिरव?
अंगल.
म्हणजे?
अंगल.
नांगर.
हम्म नांगर.
नांगर फिरव.
हम्म मागे.
आणि अजून अजून काय सांगा आजी?
त्याच्यासाठी तर त्यांना काढून आणायला लावली ती.
आजी अजून काय सांग?
अजून अजून थाप करायला लावला.
काय साफ करायला लावला तुला?
भांडे.
भांडे. आजीने भांडे साफ करायला लावलं.
नाही.
आणि
मला गॅस पेटायला लावला, पाणी टाकायला लावला, लावला, लावायला लावला,
गॅस पेटवायला लावला, पाणी टाकायला लावला आजीने. काय करायला लाव?
लावला, लावला.
हा. काय कराय अजून?
अजून काहीच नाही.
आणि तू तर सांगस आजी म्हणते निघून जाय. तू काय
अजून नाही कोण आता लावत.
ना हाकलून लावत आता? आणि कधी हाकलून लावला आता?
तू आपण ड्युटी लावला.
कोणी?
तू.
मी काय हाकू कधी हाकलून लावला तुला?
जेवण करा, तू फोन नाही देत.
फोन नाही देत वा? काय म्हणलो मी?
जाई तुम्ही
कधी मी तुला हाकलून लावला?
ड्युटी.
ते दिवशी काय बोललो मी तुला?
हा. हुकून निघून जाई खुची.
हा. निघून जाय. कुठं निघून जाय? मी कधी बोललो?
बोलू.
हा.
जेवण करता करता करता
जेवण करता करता बोललो.
फोन नाही देत.
काय बोललो? फोन नाही देत म्हणून काय बोललो मी?
हा.
हा. काय बोललो मी?
हाकून लावला.
हाकलून ला खुर्चीवर येऊन बसलास मग.
खोची बोतलो. मी नाही बोललो.
तू बोलत नव्हतास माझ्यासोबत.
हम्म.
हं. तुला राग येतो?
हम्म.
कशाचा राग येतो?
ए.